सलग सहाव्या दिवशी अण्णा हजारेंचं उपोषण सुरू आहे आणि महत्त्वाचं म्हणजे मागण्या मान्य न झाल्यास पद्मभूषण पुरस्कार परत करण्याचा इशारा अण्णांनी दिलाय. lokpal ची नियुक्ती जोपर्यंत होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही असा इशारा ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारेंनी दिलाय.
आठ तारीख किंवा नऊ तारखेला ह्या सरकारचा निषेध करण्यासाठी माझा पद्मभूषण पुरस्कार सुद्धा मी राष्ट्रपतींना परत करून टाकेल. काय गरज नाही. त्या पुरस्कारासाठी मी काम केलं नाही. मी समाज आणि देशाची सेवा करता करता तुम्ही मला दिला आणि त्या देशाची त्या समाजाची ही अवस्था असेल तर मी कशाला ठेवू त्याला?
मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज अण्णा हजारेंची भेट घेणार आहेत. राळेगण सिद्धीमध्ये जाऊन राज ठाकरे अण्णांची भेट घेतील आणि गेल्या सहा दिवसांपासून सुरू असलेल्या उपोषणामुळे अण्णांची प्रकृती खालावत चालली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे अण्णांची सदिच्छा भेट घेणार आहेत. गिरीश महाजन आज पुन्हा अण्णांची भेट घेऊन त्यांना लेखी आश्वासन देणार आहेत. दरम्यान कालही राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी राळेगण सिद्धीत जाऊन अण्णांची भेट घेतली. अण्णा हजारेंच्या बहुतांश मागण्या सरकारनं मान्य केल्याचंही त्यांनी म्हटलंय. गिरीश महाजनांनी अण्णांचं मुख्यमंत्र्यांशी बोलणंही करून दिलं. अण्णा हजारे यांनी राष्ट्रवादीचे प्रवक्ते नवाब मलिकांना कायदेशीर नोटीस पाठवली आहे. अण्णा हजारे यांच्याविषयी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नवाब मलिक यांनी अण्णा हजारे हे संघ परिवाराकडून पैसे घेऊन उपोषण करतात आणि वकिलांकडून पैसे घेऊन उपोषणाला बसतात असं वक्तव्य केलं होतं. यावरच आक्षेप घेत लेखी माफी मागण्याची त्यांनी मागणी केलेली आहे. अण्णा हजारे यांच्या जीवाशी खेळू नका असं आवाहन shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी एका पत्रकाद्वारे सरकारला केलंय. shivsena या लढ्यात अण्णांना पाठिंबा देईल असं उद्धव ठाकरेंनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे स्पष्ट केलं. शिवसेनेच्या मुखपत्रातूनही अण्णांनी उपोषणाचा मार्ग सोडून शेवटच्या क्रांतीची साथ घालत नव्या लढ्याचं रणशिंग फुंकावं अशी विनंती केली गेली. पुणतांब्यामध्ये आजपासून कृषी कन्या अन्नत्याग आंदोलन करणार आहेत. सरकारनं किसान क्रांतीच्या मागण्या पूर्ण न केल्यानं हे आंदोलन करणार असल्याचं बोललं जात आहे. सातबारा कोरा करावा, शेतमालाला हमी भाव द्यावा, दुधाला पन्नास रुपये प्रति लिटर भाव द्यावा यासह इतर मागण्यांसाठी हे आंदोलन पुकारण्यात आलंय. सन्मानाने वागवल्यास देशाचा सन्मान वाढवण्याची ताकद शेतकऱ्यांमध्ये असल्यानं शेतकऱ्यांना तुटपुंजी मदत करण्याऐवजी त्यांच्या घामाला किंमत द्या असा सल्ला राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी सरकारला दिलाय. जो घर सांभाळू शकत नाही तो देश सांभाळू शकत नाही अशा शब्दात नितीन गडकरी यांनी कुणाचंही नाव न घेता चिमटे काढलेत. मला खूप लोक भेटतात, मला माझं आयुष्य भारतीय जनता पक्षाला द्यायचं आहे असं सांगतात. मी त्यांना पहिल्यांदा घर सांभाळण्याचा सल्ला देत असतो असंही गडकरी म्हणाले.
पंतप्रधान नरेंद्र मोदी नंतर काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी येत्या तेरा फेब्रुवारीला सोलापूर दौऱ्यावर येत आहेत. सोलापूर लोकसभेसाठी काँग्रेस पक्षाकडून माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची उमेदवारी निश्चित झाली असून शिंदे यांनी मागील दोन महिन्यांपासूनच मतदारसंघात प्रचाराच्या अनुषंगानं भेटीगाठी सुरू केल्या आहेत. माजी केंद्रीय अर्थमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पी चिदंबरम यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. I N x media प्रकरणी चिदंबरम यांच्यावर न्यायालयीन खटला दाखल करण्याची सीबीआयची मागणी कायद्याला धरून आहे असं निर्वाळा केंद्रीय कायदा मंत्रालयानं केंद्र सरकारला दिलाय.